जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता जस्ट फ्रेश झालो आहे आणि आता जरा मी नाश्ता करायला जाणार आहे. ह्याच आता सकाळचे 9 वाजलेले आहेत. आणि हे पहा, अनुष्का पण आमच्या घरीच आलेली आहे. तर ते काय खाते अनुष्का सकाळी सकाळी? हे काय आहे? भेळ?
आणि काय ते?
काय ते कुरमुरे आणि फरसाण टाकून खाते का?
हो.
बरं बरं बरं. मग आज स्कूलला नाही गेली?
सुट्टी.
का आज शाळेला आज? अच्छा, हां हां.
पाऊस.
पाऊस पाऊस पाऊस, बरोबर. आणि हे बघा, आरव पण इथंच आहे. तो झोपला नाहीये, मस्त नाटक करतोय. इकडे बघू बघू किती झोपलाय, बघू बघू. हं? तो झोपला नाही बघा, हसतय हसतय. त्या हातात काय बघू, काय आहे? दाखव ते ते. आणि आरव आज स्कूलला गेलाच नाहीये. का गेला नाही?
सुट्टी आहे.
आज सुट्टी आहे का? पाऊस पडते म्हणून?
हा.
पाऊस पडते म्हणून आरवच्या शाळेला पण सुट्टी दिलाय. आमच्याकडे खूपच पाऊस पडतंय. तर नाश्त्याला बघा काय आहे, चपाती आहे आणि चहा. म्हणजे चहा आणि चपाती मी नाश्त्याला खाणार आहे. तर चहा चपाती कोण कोण खाते, कोणाकोणाला आवडते, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, अनुष्का काय करते? कॅरम खेळतात. बघा, खेळता येते का आरवला? तर मी आता चाललोय जेवायला. तर जेवायला बघा काय काय आहे. भात आहे, मच्छी आहे, चिकन आहे, इथं कांदा, लिंबू आणि मिरची आणि इथं वरण आहे. तर माझं जेवण झालेलं आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.